नमस्कार, माझे नाव प्रणय पवनकुमार डवंगे. मी आत्ता 9वी क मध्ये शिकत आहे. माझ्या पत्राचा विषय गणपती बाप्पाने मंडळास लिहिलेले पत्र. प्रिय मंडळ, तुम्ही सर्वजण मनुष्यप्राणी माझी दरवर्षी वाट पाहत असता त्या दिवसाची, म्हणजे गणेश चतुर्थीची. तुमची माझ्याप्रती असलेली श्रद्धा पाहून मला फार समाधान वाटते. मला स्थापन करण्यासाठी मातीच्या मूर्त्या तयार केल्या आणि निसर्गाची सुंदरता ज्या घटकाने शोभली तो घटक म्हणजे रंग. त्या रंगांचा वापर करून माझी मूर्ती तयार केली, याचा मला फार आनंद होतो. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाचे उत्तम आयोजन केले. नंतर परंपरा झाली ती देखील आतापर्यंत आणि अजून राहील असे मला तुमच्या श्रद्धेनुसार वाटते. माझे भक्त आतुरतेने वाट पाहतात, माझी मनोभावे आरती करतात, असे दृश्य मला तुमच्या श्रद्धेतून दिसले. पण जसे मी एका डोळ्याने तुमची सुंदर दृष्टी बघतो, तसेच दुसऱ्या डोळ्याने तुमची खचत चाललेली भक्ती बघतो. सार्वजनिक मंडळांमध्ये सर्व माणसे मिळून पत्त्यांसारखे खेळ खेळतात. हीच आहे का भक्ती? हेच शिकले का तुम्ही? असे प्रश्न माझ्या मनात निर्माण होतात. सार्वजनिक मंडळांमध्ये स्पर्धा निर्माण झाल्या, उंचच उंच मूर्ती निर्माण केली फक्त प्रसिद्धीसाठी. विसर्जन देखील चुकीच्या पद्धतीने, फटाक्याच्या जल्लोषात, दारूच्या नशेत अशा विविध विकृतीने करतात. सर्व माध्यमांमध्ये पैशाला महत्त्व देतात. माणूस पैशासाठी काहीही करायला तयार होतो, असे भयानक दृश्य मला दिसले. दुसऱ्यांना फसवण्यात आपले सुख आहे अशी भावना तुमच्या मनात निर्माण झाली. स्त्रींवरील अत्याचार, हत्या ह्या घटना पाहून महाभारतातील कौरव जिवंत आहेत असे वाटू लागले. पण खरे सांगू का, काही मंडळ खूप श्रद्धेने, माणुसकीच्या नात्याने कार्यक्रम राबवतात. रक्तदान शिबिर असेल, लहान मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम, गरीब गरजू मुलांसाठी काही दान करायचे असेल तर ही मंडळं विद्युत रोषणाईला खर्च न करता माणुसकीच्या नात्याने माझ्यासमोर अशी सुंदर कामे करतात. त्यामुळे खरंच मनाला आत्मिक समाधान वाटते. माझेच एक रूप म्हणजे लालबागचा राजा. त्या ठिकाणी अलोट गर्दी जमते. मान्य आहे, तो पावणारा आहे अशी तुमची श्रद्धा आहे, परंतु आम्ही काहीही भेदभाव करत नाही. तुमच्या घरात असणारा मी सुद्धा तुम्हाला तितकाच पावेन जितका लालबागचा राजा पावणार आहे. पण दिखावा नाही तर प्रामाणिक श्रद्धा हवी. त्यामुळे असा भेदभाव तुम्ही आमच्या बाबतीत तरी करू नका. अजूनही वेळ गेलेली नाही, हा विचार करा आणि काय योग्य आहे ते ठरवा. चला तर मग येतो मी. मला आशा आहे की तुम्ही तुमच्यातला रावण जाळाल, श्रद्धेची खरी व्याख्या तुम्हाला कळेल आणि हे सुंदर जग बघावेसे वाटेल. तुमचा बाप्पा.